मागील काही वर्षात शेतकरी पुत्रांना मुली मिळत नसल्याचा सतत आरोप होत आहे. एवढंच काय तर अनेक ठिकाणी मुली मिळत नसल्यानं आंदोलन देखील करण्यात आलंय. ग्रामीण भागातील सुशिक्षित मुलगी देखील शेतकरी जोडीदार नको अशी अट घालते. व्हिडिओ नेमका काय आहे तो बघा. त्या अगोदर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. PhDचे शिक्षण सुरू असताना आणि एका खाजगी बँकेत नोकरी करणाऱ्या नांदेडच्या साप्ती गावातील वैष्णवी दिगंबरराव कदम हिनं मात्र आयुष्याचा जोडीदार म्हणून मला शेतकरीच नवरा पाहिजे असा वडिलांकडे हट्ट धरलाय. तर तिचा हा हट्ट वडिलांनीही पूर्ण केलाय. उच्च शिक्षित असलेल्या वैष्णवीचं लग्नाचं वय झाल्यावर तिच्या पालकांकडून तिच्यासाठी जोडीदाराचा शोध घेतला जात होता. मुलीचं एवढं शिक्षण झालं, तसेच ती बँकेत नोकरीला असल्याने आपला जावई देखील नोकरीवाला असावा म्हणून त्यांच्याकडून मुलाचा शोध सुरू होता. पण आपला जोडीदार शेतकरीच असावा असा हट्ट वैष्णवीने धरला. लग्न करेल तर फक्त एक शेतकरी मुलासोबतच अशी भूमिका तिने घेतली. त्यामुळे शेवटी तिची इच्छा पालकांनी पूर्ण केली. 9 जुलै रोजी एका शेतकरी मुलासोबत वैष्णवीचा विवाह पार पडणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील शेतकरी पुत्र नितीन याच्याशी वैष्णवीचा विवाह होणार आहे. वैष्णवीच्या या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत असून तिच्या या लग्नाची परिसरात चर्चा देखील होत आहे.